व्हेज है क्या? दिखने में तो एक नंबर दिख रहा है.
हाँ, एक नंबर है.
आणि हे बाटल्या बघून तर विषयच खोल आहे, विषय खोल. फुल ऑन एन्जॉय. तर मित्रांनो, फायनली आपण त्या रेस्टो बारपाशी पोहोचलेलो आहे, लक्ष्मी चौकात हिंजवडी फेज 1 मध्ये. ते बघा, the green gazebo resto bar. हे काही असं आहे, रोड साईड बार आहे. हे बघा, रेस्टॉरंट बार. इथं पार्किंगची सोय तुम्हाला भेटते. सगळ्या गाड्या पार्किंग केलेल्या आहेत. इथं बाहेर टपरीसुद्धा आहे. तर चला आपण आतलं बघूया जरा, आतमध्ये कसं आहे हे नक्की. चला, तर या हॉटेलचा एंट्रन्स काही असा आहे, तुम्ही बघू शकता. तर आपण हॉटेलचा एक ओव्हरव्ह्यू घेऊया, कुठं कुठं काय काय आहे. कॅश काउंटर इथं असणार आहे, हे कॅश काउंटर. परत पुढं हे बघा, इथं क्रिसमस ट्री एकदम सजवलेलं आहे मस्तपैकी. बाकी तुमचं बिअर काउंटर त्या साईडला असणार आहे ड्रिंक्ससाठी वगैरे. इथं तुम्हाला एक काउंटर भेटते. इथं बघा, सिटिंग अरेंजमेंट एकदम व्यवस्थितपणे केलेली आहे यांनी. इथं फॅमिलीसाठी किंवा फ्रेंड्ससाठी तुम्ही इथं बसू शकता. हे बघा, एकदम मस्त इथं ॲम्बियन्स आहे, एकदम कलरफुल लाईटमध्ये टेबल्स एकदम सजवलेले आहेत. प्लस इथं तुम्ही जर तुमच्या फ्रेंड्ससोबत किंवा हे मोकळा स्पेस आहे. परत अजून या साईडला तो सुद्धा तुम्हाला जागा भेटते बा, इकडे दिसू शकता तुम्ही. इथं तुमच्या फ्रेंड्ससोबत वगैरे भरपूर सारा मोकळा स्पेस आहे. तिथं तुम्हाला बार काउंटर आहे, इथं तुम्ही ड्रिंक्स वगैरे ऑर्डर्स वगैरे करू शकता. परत इथं सुद्धा एक फॅमिली सेक्शन आहे, तिथे तुम्ही फॅमिलीसोबत एकदम रिलॅक्समध्ये तुम्ही.
सांगा तुम्ही, ये भी क्या है?
वो चिकन अंगारा, तंदूरी लॉलीपॉप है वो जाफरानी है पनीर, ये रेशमी है।
झूम करून दाखवा. अफगानी रेशमी क्या?
हाँ,
ओके. और ये वाला क्या है मेन?
ये पनीर बुलेट्स है।
वेज है क्या?
हाँ, पनीर है।
दिखने में तो एक नंबर दिख रहा है.
हाँ, एक नंबर है सर, अच्छा है सर कुछ।
टेस्ट भी वैसे है क्या? खा के देखो,
हाँ देखो।
खाऊन बघूया. अच्छा है टेस्ट, एक नंबर आहे. आता जस्ट आमचा ब्लॉग शूट करून झालेला आहे. तर आता एवढं काही डिशेस आम्ही त्या ब्लॉगमध्ये दाखवलेत. आता तुम्ही नावं सगळ्याचे बघितलं असेल. तर आता आम्ही आहे हिंजवडीमध्ये आणि हे बाटल्या बघून तर विषयच खोल आहे, विषय खोल. सगळं नियोजन आहे इथं 31st. जर तुम्ही देखील 31stचं नियोजन करणार असाल तर नक्कीच या. आमचा ब्लॉगसुद्धा बघा, खाऊगल्ली पुणे PCMC फुडीजला याचा ब्लॉग येणार आहे, फुल ब्लॉग, तिथं तुम्ही बघा. जर व्हिडिओ आवडली तर तिथं सुद्धा तुम्ही आमच्या पेजला फॉलो करा. अजून पुढं MS वगैरे दाखवतो, तोपर्यंत आम्हाला खाऊ द्या. तर ह्या रेस्टो बारचं प्रॉपर लोकेशन असणार आहे लक्ष्मी चौक जवळ, हिंजवडी फेज 1 PCMC Pune. तर हे बघा, नक्कीच ह्या वर्षीची 31st तुमची इथंच होऊ द्या. जर तुम्ही 31st इथं साजरा केला तर नक्कीच तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहील. एवढं भारी इथं MS वगैरे सगळं काही आहे. इथं DJ party, DJ night, full on enjoy. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.